भाजीन गाये रे। अरे पुन्हा नामना गर्जना लगाडे, वो किना नामना बोळा मंगले जपन करे ना माडे वो। बाजीन दकन्या काता घराना ना राजे। अरे मरी जून ना रे, मरी बावने वडाडनी मावले। शिकोत रे नायक न राजे, दोड भांदानी मेलडे। बाजीन पवापती यप छबरानी टीक तारी वाले वो। बाजीन काकरिया कोट निक केवो। आगाडी पिछाडी ना मालबंदी गादी ना मर देवो। मर कात दकन्या घराना मजारे। पावन चारी दैवते आयलो ना मरी देवी ना वो। बाजीन नामनी दसा नाम पाये। मर नऊ कोट नारायण दैवते। वर राजे बिराजा नऊ कोट नारायण ना नऊ दैवते। दसो अवतारे मरी दसा वनेल धोनारे। मनीन मिरियो चालो भाये। बाबा दानी दीना दरबार में। मरी पावन फिरनी दसाने। जमनी फमनी कुर्बानी दौना। वतन खरा मोती नाव दावना करू मरी दसा हो। बाजीन शिंदीवान दैवते, जे बोले ते घडाये, जे मांगे ते दनारी, मरी बावन पिरनी दसा भाई वो। बाजीन दसो अवतार पूरो करो। बाजीन दाही ने दाही सरदारे, मरी नाम दुर्गा नाम पायली चना भाई वो। बाजीन दुर्गा बिराजी येवती दसा बिराजी। बाजीन दाई ने दाई दैवते मिरियान बोलान लागा भाई वो। व मिरिया हर हमने रमाडजो, बाल बाल में रमाडजो ना, वो मने रोम रोम में रमाडजो।
अरे मरी दीन गाना लागेला नाही रे भाये. अरे मरी दीन बजाना लागेला नाही ना. अरे मरा मिरियानो इमाने. अरे मरो दीनो इमाने एके बनो. तेरन मरी दसा येवतानी माया लोदराना शिर माते आई. बाजिन मिरिया बुवा रे मन बाल बाल मेर माडजो. रोम रोम मेर माडजो, मन गट गट मेर माडजो. मिरिया राजो बोलान लागो रे. अव बाबा जादानी देवी म तुन शिर माथे लहुना रे. अव बावन पीरनी दसा म तुन शिर माथे लहुना. म तुन खरो करे बाल बाल मेर माडू. मे तुन रोम रोम मेर माडू, गट गट मेर माडू. पण भोने म गाम गाम देसा देसा फिरी र्यो ना. म गाम गाम जाई र्यो, देसा देसा म तुन फिराई र्यो ना हो. पण भोने मन जग दुनिया नायो पाडी री ना माडे. सुल्या मिरिया सो दैवत वागी र्यो रे. येव मर लोंढान भाये जग दुनिया नायो पाडान लागी. जतरी दसान पाचे हातनो रुमाल माता पर बांधो. जतरी दीनी पागडी तारा कने नहीं ना मेरिया. येव जग दुनिया मिरियान बोले, मिरियान देखीन कद कदे हाकान लागी. हव मरी बावन पीरनी दसा विचार म पडी. कोय दने मन लोंढाने पाच पागडी ना कावा म्हैसे. कोयता दने म तिना माथा पर पाच कावाना पागडी मेर मुमे. बाजना दल्ले जावीने. अरे मरा मन खाये मिरियो रे. व देवी कोय दन तुन पाच पान ना इडा नको. पण तुन पागडी न कावानो माने. व तुन म्हैस काव माडे. येव विचारे करान लागो मिरिया.
चारण पाचे दिसते साहेबांचं नाम पाहिले येतो नागड पर.
वो मिरिया मन खाऊ नको, जतरी देवी मन बोलसे रे, तरी देवी ना बाहेर नाही ना भाई वो. जतरी 52 पीरनी दशा बोलसे, ये मर लोंडान पाच पागडी ना कावा में वो बांधित जोते. पाच पागडी ना कावा बांधित जोते मांडो बार ना मजार भाई वो. पाच पंच में मरी दीन उद्धार कर जोते. चारण मरी दशाना मन बरसे, व जाबा दिलदारे बरस भाई वो. चारण मरी दाई बोन ना मन बरसे, जाबा बरसे दिलदार बरसे. धर्म पर विचारू धर्मने बोलनी नि फुलनी गाठ मारू वो. नऊ कोट नारायण दैवत वने नऊ अवतार लधोना, 10वो अवतार तू पुरायली दशाचे. यद पुरती गाई यद पुरती दर्शने दयेली माडे. जडीबुटी ना हिसाब करणारी. बाजीन कोरो बंकार नो दैवते चल्या. अरे मरी दीन काडी कचरा सैन बनता नहील्या. बाजीन कोरो बमकार उठाडणारी होती कसावो. कोरो बमकारनी दशा छन भाई रे. कमाई करजो, कमाई करजो, नको धनेवाडी. काल चाननीनो डांडो रोपण बनसे. रुई भवन सभानी डांडी. 21 भवन स्वर्गनी डांडी. नऊ कोट नारायण चाननीनो डांडो. बाजीन धर्मनो खांब रोपणे बंस जुन्नर गणा उचावो. वदन वाडी कमाई धरजो. मर चाननीन डांडा नको भेद राडा जानी लजोते. करणारी नाही रे मरी दशा कैन करणारी नाही ना. व काडी कचरू बी सैन करणारी नाही ल्या. मर चाननीन डांडा ना मजारे. बारा बट्टीना मोहम्मदना प्याला पीने. वो कोण जाय नाही ल्या. चेतावनी ताकीदे. वो बनसे योती दशाने भाई वो.
बाय बावडी कतीने खमाई दरजो मारा चाननी न डांडाने. नाही तर गवारे मांडो दरबार में. एकल याई न चोकरो मारी न चाली जो भाई. एकल कतीने खमाई दरजो ते. मरी बावन पीरनी दसानी चेतावनी. व ताकीते बनावू, व खमाई न लई जाऊ. सुदूर न डोंगरे दुर्दिन सुनाव ना पडाव बावन पीरनी दसा तुने. बाजीना दले जावीने तरी बाबा जादानी पांढरी न यायली छे तू. शिकवान दैवते चना बाजीना दले जावीने रे. हरजीनी दले वो मरी खुटियार नारी नाही ना. मरी बावन पीरनी दसा नारी नाही बाई वो. जारी मरी दसावने खात अवतार उद्धारे कराना. त्यार नऊ अवतार नऊ दुर्गा वन लदो ना भाई. दसो अवतार मरी दसावने लदा भाई वो. गगन मंडल सप्त पताल में बरारी मारणारी योती बावन वराडनी दसा भाई वो. बोलनी नी फुलनी गाठ मारती चालो जो वो. तू पावन चारी आयली, पावन चारी दर्शने दयेली छव माडे वो. वतून नऊ नवाजा लागेला नाही, वतून डाकलू लागेलो नाही ना, वतून जिनबा लागेलो नाही व दसावो. मग तू बाबा जादानी दीनी दैली पर यायली, बाबा जादानी दैली ना, व दैवत न माने दजो, मरी खुटियार मावलीने मान दजो. मरी खुटियार मावलीने माने दती उभी रजो ना, बाजीन बोलनी नी फुलनी गाठ मारती
उशीर नको पाहिजे मला तुला येता परमिट ना पर. पठाणू काम नको पाहिजे, इथे जागो ना पर मला सरकार तुला. आप कुर्सी आली, आप कुर्सी मिळाली, तू येता
लाखो लाखो व बावन पीरनी दसा. चाननी न डांडा म
अरे चौकी भक्ती चार निवारण कर लो आज.
बाजीन चाननी न डांडा म तारो धर्म जाकू. धर्म पर येवती खुटियार मावलीने विचारू. येवती मरी बावन पीरनी दसाने विचारू. पाच तरो न्याय लगाडू व निवारो लगाडू.
जत्र न्याय तुन तर हातीन करणो वनारे.
सिद्धांत धर्म तुला लई जाणो असं.
चाननीन दांडाम धर्म लाखू.
तुला विचारलो.
धर्म पर तुने विचारी लो. देख जय योती दसा बोलसे. त ब्रह्मांड बार में वस्तुन पाच पागडी नकावा मेल गाडू. जे धर्म परे वाचा वाचिसे. त भर चाननीन दांडा में तारो न्याय लगाडू.
तारो न्याय
गणाधनी न्याय निबटे नीचे.
देख.
कोय दने मरो न्याय लागसे, कोय दने मरो तपशील लागसल्या.
चल.
योती धन वाडी मारा कन ध्याने दती नैया. मनीने पठानो धनी लागो, नीचे मन गाना लागता नहीं, नीचे बजाना लागता नहीं. पचक बाईना खुटिया रे मारा कन ध्याने दता नहीं. नको धनवाडी मारा कन ध्याने दती नैया. वो कोण तो सतीनो लाल मारा कन ध्याने दतो नहीं. योती दीनी पारके कोण करतो नैल्या. मनीने मरा दसाना पग बैया. वो पगना पदम बयेला. माताना सिंहासन. वो डामा डोले बनेला छन मारे वो. जसिन दीवान दैवते वनारे दसा.
तो टाइम थोडी लागत यार, जरी ते तो काही होतं तर करायला तयार झाला होता रे. पागडी बी चढाई द्यायची होता.
सिंधीवान दैवते जग दुनिया मन मानी री बने मरा बाई बने मन मानता नैल्या. मरी दीन माननो अभिमाने बनस वो.
तुला ज्या सन्मान
मनीन योती जागो न ऊंचा.
बोलो का म्हणा? या धन तर झंकार पडतं. देवता दैवत नाही म्हणजे. ये बेटा, मग खरोखर, खरो बी काही एखादी तू, ये बेटा आहे खरोखर छ. 12,000 मुंडा छ, तुला मोठं बार म चढाऊ. ऐ मोठं बार म चढाऊ. खरोखर दशा माता. रोज दहीवाडी, दही चालजोत, खमाई चालजोत, खमाई चालजोत. दही चालजोत, खमाई चालजोत. दही चालजोत, खमाई चालजोत. चल दे.
दजो दजो बावन पीरनी दसावो.
बढिया, आपला टाक लढियो.
बाजीना दरले गावी रे देवीना. बाजीना करा मोती नाव दाव जो. वो मरी वडाड देजनी देवे वो. बाजीना जुमल पडे नारी देवी मारी वाली. बोलनी नी फुलनी गाठ मारो जो.
खरा मोती नाव दावना करजो, सत्यवान दैवते छ ना भाई योती। बोलनी फुली घाट मारनारी, वो मै कवा हात ना घुंगटा ना रमना करनारी देव। स्वयं झनकार उठाडेला येवती देवे वनवो। बाजिन घुगरिया बोयले, वो म रूपान वेलने देवे वो। भगवान इन पेट जन्म येणारी वो तू। बाजा तर रमना बनाडी लगो। कवा हात ना घुंगटा ना रमना करेना। वजिन दरे कोरे निवाये, निवाये चारा खानी कब्र पाले। बाजिन कमरिया बना कमर पटाल घाडे रे। बाजिन कमरिया बना कमर पट खोचू। अरे मरी पिचांगनी रमनारी देवे, नाम बाई नामरी देवे। उठ बेचरा नारी नाही मरी दसा नारी नाही नारे। बाजिन दल्ले जावीने मन भरजो जावा करजो। आकाशना पांजर करणारी देवे रे। जनकार उठाडणारी देवे, जनकार ताबा में दरे। कवा मनी त्रिशूळना मारे ताबा में उठाडे वो। बाजिन हल्लक गजारती चाले। बाजिना धरले जावीने वर मरी देवी नावो। बाजिना धरले जावीने मांडो बारना रमना बनाडी लदा मरी देवे वने। वाघ बोले वाघ खरकी टपका। वाघ बोले वाघ खरकी टपकार छोडे जादू टोना टोकर तीन उडाये वो। सिंधीवान दैवते जे मांगे ते दये, जे बोले ते घडाये वो।
जे मांगे ते दये, जे बोले ते घडावो रे. हसू पायना डुलाये, रंगीत पायना डुलाये वो. बाजीन एक नंद पाडे, एके क्षण उठाडणारी देवे, वो मरी देवी ना वो. बाजीना दले जावीने वो. अरे मरी देवी वो. बाजीना दाई भोनो नो उतारे उतारे मरी देवी. आकाशनी बराडी मारू, खाती न खाती पर्या, भूमी परे उतारी लवना. आकाश मा बरारी मारू, खाती न खाते परी उतारू. त मन दसो गजोना रे. चाली चाली ल्या गगन में बरारी मारान चाली. बोलणे नि पुलनी गाठ ठोकती चाल जोना रे. बाजीना दरले जावीने मरी देवे ओ. कमाये करजो, वागा वागजो ना रे. निमायो नाना बनकती वाजीना ही चालू.